जय श्री केदार भावांनो. तर आम्ही काल <clears throat> ऋषिकेशमध्ये मुक्काम केला होता आणि ऋषिकेशमधून पस्तीस चाळीस किलोमीटर आम्ही कोरडिया गाव म्हणून आहे तिथं मुक्कामी आलो होतो. तुम्ही बघू शकता कोरडिया गाव श्री भगवान शंकराचं मंदिर आहे, तिथे मुक्काम केला आहे. तर आता इथून पुढं आम्ही देवप्रयागला चाललेलो आहे. तर रस्त्यामधले तुम्हाला सर्व नजारे, सर्व सुंदर वातावरणाचे नजारे आम्ही तर दाखवणारच आहे. तुम्ही बघू शकता की इथून ह्या साईडने आम्ही आलो आणि आता ह्या साईडने आम्ही देवप्रयागला जाणार आहे. तर भावांनो, मी ना जिथून आता सकाळी सुरुवात केली ती तिथून चार पाच किलोमीटर घाट चढवत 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 इथून आलो. तुम्ही माझी हालत बघू शकता, अशी जाम झाली आहे पूर्ण बॉडी जाम. आणि सायकल बघा, या सायकलवर कम से कम तीस चाळीस किलोचं वजन आहे आणि मी साठ सत्तर किलोचा. आणि रस्ता रस्ता बोलताय चला के देख, सायकल बोलती भगा के देख, और मेरी हालत बोलती है मार के देख. तर मित्रांनो, काही अंतर पार करून आम्ही आता आलेलो आहोत थोडं पुढं आणि तुम्ही बघू शकता इथं डोंगराचं काम चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, डोंगराचं काम चालू आहे, सिमेंटचं प्लास्टर चालू आहे, तारा लावण्याचं काम चालू आहे. आणि दुसऱ्या साईडला बघतान तरी अशी खोल अशी दरी आहे, हे बघू शकता. एक साईडला दरी आणि एक साईडला डोंगर. तर असा जीव आम्हाला मुठीत घेऊन चालायला लागतो आणि यात्रा करायला लागते. आणि लोकांना वाटतं सहजच आहे यात्रा सायकलवर करणं, सहज नाही मित्रांनो. फक्त एक मनात अतूट श्रद्धा पाहिजे आणि महादेवावर विश्वास पाहिजे तर हर यात्रा पूर्ण होती. हे बघू शकता तुम्ही, हे रस्ता आहे असा पूर्ण, हे डोंगर पार करत जायचं आहे आम्हाला. तर चला तर भावांनो, पाच घंटेपासून आम्ही घाट चढवत आहोत आणि घाट चढवत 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 आमचे नाकी नऊ आले आणि आत्ताशी का आम्हाला थोडा उतार लागलाय, हे तुम्ही बघू शकता. आत्ताशी थोडा उतार लागलाय आणि सगळे डोंगर आम्ही चढवीत चढवीत आलो आहोत, हे बघू शकता तुम्ही. आणि आता कुठं आम्हाला उतार लागलेला आहे आणि आम्ही आता उताराने थोडं सायकलच्या सीटावर बसून चाललो आहोत, हे बघू शकता तुम्ही. हे असे डोंगर पार करून आम्ही चलत आहात, हे तुम्ही बघू शकता.
तर मी आता देवप्रयागला पोहोचलो आहे भावांनो. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे मी ऋषिकेश ते केदारनाथ ही यात्रा दोन दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि आम्हाला काल आम्ही तीस किलोमीटर तीस पस्तीस किलोमीटरचा रन पार करून एका गावामध्ये शंकर भगवानाच्या मंदिरामध्ये आम्ही मुक्काम केला होता. कारण हे सर्व घाट असल्यामुळे आम्हाला लईत लई तीस ते चाळीस किलोमीटरचा रन आम्ही दिवसातून म्हणजे पर डे आम्ही पार करतो. तर आम्ही त्या गावातून सकाळी निघलो होतो, तर पूर्ण घाट चढवत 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 आम्ही तीस पस्तीस किलोमीटर येऊन आता देवप्रयागला पोहोचलो आहोत. आणि देवप्रयागमध्ये आज देवप्रयागमध्ये आजचा आमचा मुक्काम आहे. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे मी सध्या देवप्रयागमध्ये, तर आम्ही आता देवप्रयागला काल रात्री देवप्रयागला पोहोचलो होतो, तिथं मुक्काम केला, झोपलो, आता उठलो आणि आता स्नान करायला आम्ही देवप्रयाग संगम घाट इथे आलेलो आहे. आणि संगम आम्ही काल पाच सहाच्या सुमारास आम्ही इथं पोहोचलो होतो, पण रात्री खूप अंधार झालता म्हणून आम्ही स्नान नाही केलं आणि तुम्हाला मी इथला निसर्गाचा वा निसर्ग दाखवला नाही. तर आता मी सकाळी पहाटे उठून आता आंघोळी स्नान घाटला स्नान करण्यासाठी आलेलो आहे आणि आता मी इथं स्नान करतो आहे. आणि मी सध्या आहे देवप्रयागमध्ये. देवप्रयाग ह्याला आश कशामुळं म्हणलं जातं? देवप्रयाग ह्याच्यामुळं म्हणलं जातं, जे लास्ट स्टार्टिंगचे दोन दोन शब्द आहेत देव यानी देवभूमी, आपण उत्तराखंडला देवभूमी म्हणतो म्हणून त्याचं प दोन अक्षरं देव ठेवलेलं आहे. आणि प्रयागराज म्हणजे प्रकृती, निसर्ग इथला प्रकृती खूप सुंदर आणि छान आहे, म्हणून असे दोन दोन तीन शब्द घेऊन देवप्रयाग असं जोडलेलं आहे. आणि देवभूमी तर आहेच आहे. आणि आता मी आलेलो आहे संगम घाटला स्नान करायला आणि तुम्हाला मी दाखवतो इथं संगम घाट कोणता कोणता आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे आहे अलकनंदा, ही माझ्या उजव्या साईडला येते, उजव्या साईडून अशी यायला लागली अलकनंदा ही. आणि ही आणि तुम्ही जर ह्या साईडला बघितलं तर इकडं भागीरथी, तुम्ही ह्या साईडला जर बघितलं तर ही भागीरथी, हे बघा तुम्ही. आणि दोन्ही नद्याचा संगम इथं होतो, हे बघू शकता तुम्ही. हे दोन्हीचा संगम इथं होतो, हे बघू शकता तुम्ही.